मविआनं वीस जागा भाजपसोबत फिक्स केल्या आहेत असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला होता, त्याला संजय राऊतांनी आता प्रत्युत्तर दिलंय. आंबेडकरांनी केलेले आरोप आणि त्याला राऊतांनी दिलेलं उत्तर काय पाहूया.
मैं अगर आरोप करूं कि कल्याण की सीट एकनाथ शिंदे के लिए उद्धव ठाकरे ने छोड़ दी, पंकजा मुंडे की सीट एनसीपी ने पांच बार गिरा हुआ आदमी दोबारा वहां पे खड़ा किया है, तो इसका मतलब क्या है? आप उसका मतलब निकालते ही नहीं हो. नए चेहरे होने के बाद, नया कार्यकर्ता होने के बाद भी उसको आप नहीं रिपीट करते हो, जो गिरा हुआ उसको है. मैंने आज दो नाम बताया, मैं ऐसे बीस नाम कॉन्स्टिट्यूंसी के बताऊंगा कि जहां पर उम्मीदवार जो है वो फिक्सिंग है.
फिक्सिंग म्हणजे काय?
म्हणजे त्या जागा तुम्ही त्यांना सोडल्या.
म्हणजे त्या वीस जागी आम्ही भाजपचा दारुण पराभव करणार आहोत, त्याला फिक्स म्हणतो आम्ही. प्रकाशजी ज्या फिक्स म्हणतायत जागा आम्ही भाजपबरोबर फिक्स केल्या आहेत, तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलेला आहे. राजकारण आम्हालाही कळते.